रायगड जिल्ह्यातील नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपले रायगड या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.
स्वर्गीय लोकनेते माजी खासदार दीपा पाटील साहेबांना श्रीफळ वाढवताना लाल बावट्याचा हा शिलेदार. यात सभा
पक्षाचा एकच वादा.
प्रीतम दादा आगे बढ़ो, प्रीतम दादा आगे बढ़ो.
सर्वांना प्रथमतः नवरात्र उत्सवाच्या खूप खूप लाख लाख शुभेच्छा. 1984च्या शेतकरी आंदोलनातील पाच हुतात्मे, प्रकल्पग्रस्तांचे प्रणेते दिवंगत लोकनेते दिबा पाटील साहेब आणि ज्यांनी देशाची घटना लिहिली ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून आजच्या या भव्य आणि दिव्य कार्यकर्ता मेळावा आणि पदनियुक्त सोहळ्यासाठी या मंचावर उपस्थित तुमच्या आणि आमचे नेते जे म्हात्रे साहेब, नारायण शेठ आणि उरण विधानसभेचा आवाज आणि भावी आमदार प्रीतम दादा. हंगामा करना हमारा मकसद नहीं है, सिर्फ हंगामा करना हमारा मकसद नहीं है. उरण की सूरत बदलनी चाहिए, ये मेरी कोशिश है. उरण की सूरत बदलनी चाहिए कि नहीं है? अरे मित्रांनो, 10 वेळा शेली होऊन जगण्यापेक्षा एक वेळा वाघ म्हणून जगा. या ठिकाणी वाघ उभा आहे मित्रांनो, या ठिकाणी वाघ बसलेले आहेत. या वाघासोबत आणि
प्रीतम दादांसाठी आज आपण गेली 6-7 महिने जेव्हा आपण उरण विधानसभेमध्ये गावागावांमध्ये जाऊन आज प्रचार करत आहोत, आज महाविकास आघाडीमध्ये असताना सन्माननीय व्यासपीठावरील सर्व नेते मंडळी आणि आपण सर्व आपण साक्षीदार आहोत. आज जेव्हा महाविकास आघाडीच्या वतीनं आम्हाला जे जे खासदारकीच्या निवडणुकीतला असू दे, शिक्षक मतदारसंघ असू दे किंवा विद्यार्थी मतदारसंघ असू दे, आम्हाला ज्या ज्या पक्षांनी नेतृत्व दिलं विधानसभेमध्ये आझादीला मावळच्या निवडणुकीचं असू द्या, आम्ही प्रामाणिकपणे महाविकास आघाडीचं काम केलं.
मित्रांनो, निश्चित रायगड जिल्ह्याला एक वेगळी पार्श्वभूमी आहे. त्याचप्रमाणे उरण मतदारसंघ हा फक्त महाराष्ट्राच्या नकाशावरती नाही तर देशाच्या नकाशावरती आहे, हे आम्हाला अभिमानानं सांगावंसं वाटतंय. रायगड जिल्ह्यामध्ये शेतकरी कामगार पक्षाला दुर्लक्ष करून आजपर्यंत कुठल्याही पक्षाने राजकारण केलं नाही, याचा आम्हाला अभिमान आहे. भाऊ आजपर्यंत शेतकरी कामगार पक्षाच्या जीवावरती आपल्या नेत्यांनी जो आदेश दिला त्या आदेशाचं पालन करून सर्व आपल्या कार्यकर्त्यांनी अनेकांना रायगड जिल्हा परिषदेचा अध्यक्ष केलं, आमदार केले, मंत्री केले, अनेक मोठ्या पदांवरती बसवलं. हा इतिहास या रायगड जिल्ह्याचा आहे. त्यामुळे रायगड जिल्ह्यातील शेतकरी कामगार पक्षाला जर कोणी सुरुंग लावण्याचा प्रयत्न करत असेल तर त्यांचं स्वप्न राहील असं मी खात्रीने या ठिकाणी सांगतो. आपला उरण मतदारसंघ निश्चितच नशीबवान आहे की एक प्रीतम दादांसारखं नेतृत्व आपल्याला लाभतंय.
आणि माननीय विवेक पाटील साहेब आणि जमलेले इथं माझे तमाम शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते यांना माझा लाल सलाम. आज मी खरं तर प्रथम धन्यवाद करीन तो भाऊंचा, कारण भाऊंनी ग्रीन सिग्नल दिल्याशिवाय ही कुठली घटना घडलेली नाही, कारण भाऊंच्या सिग्नलवरच सगळं अवलंबून होतं. इतक्या दिवस प्रीतम दादा मनात सगळ्यांच्या होता, पण आज भाऊ आणि प्रीतम दादा एकत्र आपल्याला व्यासपीठावर दिसलेले आहेत. त्याच्यामुळे मी इतकंच सांगेन तर सगळ्यांनी एकच लक्षात ठेवायचं, एकच वादा, एकच वादा, बस.
आज या ठिकाणी पदग्रहणाचा कार्यक्रम होणार आहे. शेतकरी कामगार पक्षाचं पदग्रहण, जी पदं वाटली जातील ती सहज उगाच वाटली जाणार नाही, तर या ठिकाणी त्या त्या प्रत्येक गावच्या प्रमुख कार्यकर्त्यांबरोबर चर्चा करून जे तरुण युवा कार्यकर्ते, ज्या महिला या ठिकाणी पक्षाच्या मुख्य प्रवाहात आहेत त्यांच्यासाठी हे पदग्रहण आपण कार्यक्रमात आयोजित केलेलं आहे. हे शोभेसाठी नाही तर आपलं जे इष्टिस्त आहे ते इष्टिस्त साध्य करण्यासाठी आपण आजचा मेळावा आयोजित केलेला आहे. आणि आपलं इष्टिस्त काय आहे तर पनवेल उरणचा आमदार हा शेतकरी कामगार पक्षाचा असावा आणि तो प्रीतमदादा म्हात्रे असावा, असा आपलं इष्टिस्त अशा कार्याने प्रीतमदादासाठी आपण तन मन धनाने या ठिकाणी उतरणार आहोत ही प्रचिती आपल्या उपस्थितीवरूनच दिसते. तेव्हा शेतकरी कामगार पक्षाचं राजकारण सांगण्याची गरज नाही, म्हणून आपण इथे शपथ घ्यायला पाहिजे की इथला आमदार हा स्थानिक असायला पाहिजे, आपल्या समाजाचा असायला पाहिजे, सर्वांना संवेद घेऊन जाणार.
कन्याकुमारी ते काश्मीर, एक कर्जतचा टोक, एक उरणचा टोक, तीन जिल्ह्या तालुक्यामध्ये विभाजन आहे. कर्जतचे 2.5 जिल्हा परिषद मतदारसंघ आहेत, पनवेलचे 4.5 जिल्हा परिषद मतदारसंघ आहेत, उरणचे 4 जिल्हा परिषद मतदारसंघ आणि एक नगर परिषद आहे. पण असा वाटतो का उरणचा आमदार उरण मतदारसंघ आहे, मग या तिन्ही तालुक्यामधून कोणी उमेदवार या उरण मतदारसंघात उभा राहू शकतो. फक्त उरणचा लोक असा भाव करतात, याच्या अगोदर झालेले आमदार का उरण मधलाच हा उमेदवार पाहिजे. मग तीन तालुके याच्यात कसे गणले गेले? शेवटी भारतीय राज्यघटनेत सर्वांना तो अधिकार आहे. विशेष करून आपण उरणचा विकास, उरणचा विकास, जर उरणच्या विकासाला दिबा पाटील, वाजेकर शेठ सारखे, पूर्वी उरण म्हणजे पेटाचा गाव, जो वाजेकर शेठनी सांभाळून ठेवला, पाटील साहेबांनी सांभाळून ठेवला. इथला पूर्वीचा मतदारसंघ उरण आणि अलिबाग असा होता. पनवेल मध्यस्थी असल्यामुळं इथं काम करत असताना पनवेलमधून पूर्वी सुरुवातीला विवेक पाटील साहेब निवडून आले आणि काम करत असताना लोकांना असं वाटायला लागलं का ते उरण पनवेलचे साहेब आमदार आहेत असे समजतात, उरणमध्ये लक्ष देत नाही. पण तीन तालुके असल्यामुळं त्यांना प्रत्येक तालुक्यात जावा लागतो, याचा आपण भान ठेवावा. आणि आमच्या माझ्यासारख्यावर असे आरोप केले जातात की मी कोणाला तरी मदतीला माझा मुलगा उभा केलाय. मला कोणाला मदत करायची असतो, दान धर्म करायचा असतो, तो अलग आहे. मी शेतकरी कामगार पक्षाचा निष्ठावंत कार्यकर्ता आहे. मला या पक्षाने पनवेल नगर परिषदचा अध्यक्ष केला होता, सिडकोचा डायरेक्टर केला होता. माझ्या कुठल्याही पदाच्या कार्यकालात कुठलाही माझ्यावर आरोप नाही. कोणी माझ्यावर आता आरोप करीत असतील करू दे, मी कुठलाही चुकीचं काम करत नाही. चुकून चुकी एखादी झाली असेल तर ती चूक नको नसते हे लक्षात घ्या. त्याला पुरावा असतो, चूक अशी होत नसतो. पुराव्याशिवाय एखादा कुठलाही कोण काम करत नसतो. परंतु हे सर्व करत असताना मला एवढाच असं वाटतो की आज आपण जे निष्ठेने इथं सर्व जमले, आपण महाविकास आघाडीचे आहोत. महाविकास आघाडीतून आपण तिकीट मागितलेला आहे आणि तो आपल्याला मिळेल अशी मला खात्री वाटतो आपल्या सर्वांची.
या कार्यक्रमातील अगदी हे सर्व पदाधिकारी.
जय शेतकरी कामगार पक्षाचा, शेतकरी कामगार पक्षाचा. आमदार व्ही पाटील, आमदार व्ही पाटील.
मी एकच सांगतो, गेल्या काही दिवसापूर्वी इथेच सभा झाल्यात बऱ्याचशा पक्षांच्या, तिथे मला उपमा दिले पोस्टर हिरो म्हणून. मी आज एकच सांगतो, हा पोस्टर हिरो नाहीये, हा तरुणांच्या आणि ज्येष्ठांच्या मनातला हिरो आहे, हे तुम्हाला मी सांगू इच्छितो. आज ज्यांनी ज्यांनी माझे सहकारी आहेत आज पक्षप्रवेश केला, तुम्ही बघू इच्छिता की अजून पक्षप्रवेशासाठी सगळे इथे उभे आहेत, पण मी तुमचा का उल्लेख करतो, तुमच्या प्रत्येकाच्या गळ्यात मोठी चैन आहे, म्हणजे तुम्हाला पैसे देऊन पक्षप्रवेश नाही केला हे इथे सिद्ध झालेलं आहे. हे देखील तुम्हाला मला सांगावं लागेल. तुम्ही तुमच्या मनाने तुमच्यावर होणाऱ्या अन्यायामुळे पुन्हा एकदा शेका पक्षात तुम्ही परतलात, तुमचं मनापासून मी स्वागत करतो. आणि दुसरं उदाहरण द्यायचं झालं तर माझे आदिवासी बांधव इथे आलेले आहेत, ते देखील आज पक्षप्रवेश करणार आहेत. परंतु आदिवासी बांधव म्हणजे नेहमी पैशानेच विकत घेतात अशी उपमा बरेच जण देतात, परंतु ही ताई आज पिवळी साडी तिकडे बघून नमस्कार करताई एकदा, ही प्रत्येक मीटिंगला माझ्या हजर असते. एकदा जोरदार टाळ्या या आदिवासी बांधवांसाठी झाल्या पाहिजे. हे मनाने आले, यांना काही इच्छाला पैसे दिलेत अजिबात नाही, काम करतात, त्या कामाच्या उत्पन्नातून आज माझ्यासाठी थोडे खर्च करून ते आले, तुम्हाला मी सॅल्यूट करतो ताई. आणि ही सगळी गोष्टी शेतकरी कामगार पक्षाचा एकच हे आहे की मी नेहमी सांगतो की ही आपली भूमी, तुम्हाला एक आज सांगावं लागेल की एअरपोर्टच्या नावाखाली खूप राजकारण चालू आहे, परंतु महापालिकेत विरोधी पक्षनेता म्हणून काम करत असताना सर्वात पहिली मुलाखत द्यायचं भाग्य हे प्रीतम म्हात्रेला लाभलंय. आणि सरळ सांगितलं की आज जेव्हा नावाची चर्चा स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेब यांच्या नावाची देखील चर्चा होती, तेव्हा मी सांगितलं की माझ्या मुलाखतीत आणि पहिली मुलाखत महापालिकेच्या केबिनमध्ये बसून दिली की आज बाळासाहेब ठाकरे साहेब जरी असते तरी इथल्या भूमिपुत्रांना दिबा पाटील साहेबांनी न्याय दिलाय, त्यांनी सुद्धा सांगितलं असतं की इथे दिबा पाटील साहेबांचंच नाव द्यायला पाहिजे. या प्रकारची उघड भूमिका आणि स्पष्ट भूमिका आणि स्पष्ट मत मी माझं मांडलं होतं. आणि तुम्हाला खरंच सांगतो, ही तरुणाई की आता प्रीतम म्हात्रे इथे
विधानसभा लढवायला शेतकरी कामगार पक्षाने पुढे केलं म्हणून इथे स्वार्थासाठी आलाय अशातलं भाग नाही. अरे आठवा उरण विधानसभेत मगाशी ताईंनी सांगितलं, गरज ताईंनी, की या विधानसभेत जेव्हा कोरोना काळात जेव्हा पनवेल उरण आम्ही कधी बघितलंच नाही, पण घारापुरी सारख्या ठिकाणी कोणी गेला नाही, पण हा प्रीतम म्हात्रे सहकाऱ्यांना घेऊन त्यांना महिन्याचं राशन घेऊन तिथे पोहोचला होता. तर हे काही मला काढायची गरज नाहीये, परंतु हे छोटी छोटी उदाहरणं मी देतोय कारण त्यावेळी ती गरज होती. ते आपले आमदार साहेब, शेवटी तुम्हाला एकच सांगतो, वाघाला आपल्याला पिंजऱ्यात बघायची सवय नाहीये, पण वाघ जेव्हा बाहेर येईल ना, ती डरकाळी येईल ना, त्यावेळी वाघाला भले आमच्या पिंजऱ्यात ठेवलंय, वाघ शांत आहे, परंतु आता थोड्या दिवसात वाघ आपल्या तरुणांना आशीर्वाद द्यायला बाहेर येणार आहे. तेव्हा आम्ही दाखवतो की इथला तरुण, इथला भूमिपुत्र काय चीज आहे तो. आपल्याला पद असो नसो, शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता रस्त्यावर उतरला की तो काय करतो हे तुम्हाला माहिती आहे. आपला टार्गेट आहे पुढे जर का संधी शेतकरी कामगार पक्षाला मिळाली, या विधानसभेचं काम करण्याची संधी मिळाली, तर आपला टार्गेट काही हो हे तुम्हाला ओपन सांगतो, कमीत कमी 5000 पोरांना मी तिथे लावणार, हा माझा प्रीतम म्हात्रेचा तुम्हाला शब्द आहे.